शहरामध्ये भटक्या कुत्र्यांचा उपद्रव हा वाढलेला आहे आणि मग तुम्ही जर बघितलं तर आठ दिवसापूर्वी आंबे पठार या गावात पाच वर्षाच्या मुलाला चार भटक्या कुत्र्यांनी अक्षरशः लचके तोडले. म्हणजे त्या पाच वर्षाच्या मुलाचा जीव वाचला एवढंच आपल्यासाठी नशीब आहे. आणि त्या त्या आंबेगाव पठारमधल्या ज्या काही चांद्रगान सोसायटी आहेत त्यांनी पुणे मनपाकडे तक्रार नोंदवली होती, परंतु त्यांच्याकडनं कोणतीही कारवाई करण्यात आली नाही आणि ती कारवाई न केल्यामुळे या मुलाला भटक्या कुत्र्यांच्या तोंडी बळी पडावं लागलं. मुळामध्ये एक लक्षात घ्या, ही भटकी जी कुत्री आहेत यांचा जे काही नसबंदी करून यांना सोडण्यात आलं पाहिजे आणि जे काही श्वानप्रेमी आहेत हे त्या भटक्या कुत्र्यांना उचलून देत नाही असं पुणे मनपाचे अधिकारी सांगतात किंवा ते गुन्हा दाखल करतात. तर माझी श्वानप्रेमींना विनंती आहे की आपल्या एन जी ओनी आणि सरकारने या भटक्या कुत्र्यांसाठी एक निवारा केंद्र काढलं पाहिजे. ही भटकी कुत्री रस जसं भटक्या कुत्र्यांना जगण्याचा जर अधिकार आहे तर त्याच्यापेक्षा माणसांना जास्त जगण्याचा अधिकार आहे. आणि जर ही भटक भटकी कुत्री जर जीव घेणार असतील तर यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. जो मुलगा या अपघातात बळी पड बळी पडलेला आहे त्याच्या जर जखमा तुम्ही बघताल तर अंगावर एक खून राहिली नाही एवढा त्या पाच वर्षाच्या मुलाला त्रास झालेला आहे. त्याला जवळजवळ पन्नास ते साठ टाके पडलेले आहेत. मी पुणे मनपाकडं स्पेशल केस करून त्या मुलाची पूर्ण खर्चाची जबाबदारी, उपचाराची जबाबदारी उचलायला लावलेली आहे. परंतु हे प्रकार पुन्हा होऊ नये, कारण का तुमच्या माहितीसाठी सांगते, पुणे शहरात रात्री जेव्हा टू व्हीलरवरनं जातो त्यावेळी सात आठ दहा कुत्री ही भटकी ही हल्ला करतात, त्यावेळी वाचवायला कोणी नसतं. हे श्वानप्रेमी घरामध्ये झोपलेले असतात. या ज्या भटक्या कुत्र्यांना यांना एका ठिकाणी लांबच्या ठिकाणी कुठेतरी निवारा केंद्र काढा, तिथे त्यांना ठेवा, परंतु रस्त्यावर अशा पद्धतीने त्यांना सोडणं हे आता शक्य होणार नाही. कारण का पाळीव प्राण्यांनी जर हल्ला केला असता तर त्या पाळीव प्राण्याच्या मालकावर गुन्हा दाखल केला असता. भटक्या कुत्र्यांनी हल्ला केल्यामुळे ही प्र जबाबदारी प्रशासनावर आली आणि त्यांच्यावर आम्ही गुन्हा दाखल करण्याचा खरं प्रयास केलेला आहे. आणि तो गुन्हा दाखल करत असताना पालिकेने त्याची जबाबदारी स्वीकारून तिथली जी भटकी कुत्री आहेत ती उचललेली आहेत. परंतु नागरिकांच्या जिथने जिथनं तक्रारी येतील पुणे मनपाला ती सगळी भटकी कुत्री उचलणं गरजेची आहे. आता प्रशासनाकडे जाऊ. प्रशासन मला सांगतंय की आम्ही भटकी कुत्री उचलल्यानंतर श्वानप्रेमी येतात, दहा दिवस तुम्ही ठेवू शकत नाही असं सुप्रीम कोर्ट आणि मेनका गांधी वगैरे वगैरे. तर मला एवढंच सांगायचं आहे, श्वान ज्या काही भटक्या कुत्र्यांसाठी आहे, श्वानप्रेमींनी निवारा केंद्र सरकारच्या माध्यमातून बसून त्यांनी त्यांच्या स्व कुठे निवारा केंद्र काढायचे तिथे काढावे आणि ही भटकी कुत्री तिथे ठेवावी. जर ही भटकी कुत्री आमच्या लेकरांचा बाळांचा जर लचके तोडणार असेल तर ही सगळी उचलून मी ज्या श्वानप्रेमी आहे त्यांच्या घरात तिथे सोडील, नाहीतर पालिकेच्या अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये सोडील. आम्हाला याच्यावर उपाय तातडीने हवेत. विनाकारण आम्ही आमच्या लेकराबाळांचे लचके तोडू देणार नाहीत, हे प्रशासनानेही लक्षात ठेवावं आणि श्वानप्रेमींनी पण लक्षात ठेवावं आणि भटक्या कुत्र्यांचा जो काही उपद्रव आहे तो संपवावा, एवढीच माझी विनंती आहे आणि त्याच्यासाठीच मी या ॲक्शन मोडवर आलेली आहे.